आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजेच आशानंद रिअल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृहप्रकल्प व Ashanand city centre commercial, Pune Nashik रस्त्यावर राजगुरुनगर बस स्थानकापासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. आमचा पत्ता आनंदनगर, राक्षेवाडी, राजगुरुनगर. संपर्क आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.
ताई, नाव काय तुमचं?
प्रतीक्षा हनुमंत पाटोळे.
प्रतीक्षा हनुमंत पाटोळे. बरं, कुठे चालला होता? काय अपघात झाला तुमचा? कसा झाला?
कुंडेश्वरला चाललो होतो.
कुंडेश्वरला देवदर्शनाला चालले होते.
देवदर्शनाला चाललो होतो.
तुम्हाला कुठे कुठे लागले?
हाताला, कमरेला
अजून?
आणि इथे थोडीशी.
अच्छा, ठीक आहे. काल तुम्ही आधी चांडोलीला मी तुम्हाला पाहिलं होतं, त्याच्यानंतर इकडे आला का रात्री? तुमचे नातलग तुम्हाला घेऊन इकडे आले.
हो. हो.
आता कसं वाटतंय, बरं वाटतंय का?
हो.
अजून कुठे कुठे लागलंय?
नाही, कुठे नाही.
नाही लागलेलं, ठीक आहे. काल नेमका अपघात कसा झाला?
गाडीत पस्तीस महिला होत्या. गाडी पाठीमागे आली, ड्रायव्हरने उडी खाल्ली आणि गाडी पलटी झाली.
पलटी झाली. किती वेळा पलटी खाल्ली काही आठवतंय का?
नाही माहिती, नाही माहिती.
तुमचं काय काय गेलं त्याच्यात?
मोबाईल.
मोबाईल परत सापडला नाही?
आहे, पण काय माहीत नाही.
ठीक आहे, डॅमेज झाला, हरकत नाही. या सगळ्या घटनेनंतर तुम्हाला कोण आणलं काही आठवतंय का?
नाही आठवत.
नाही आठवत. काल त्या घटनेत अपघातात कोण कोण तुमच्या सोबत होते, कोण कोण नातलग होते, काही कल्पना आहे?
नाही.
तुमचे कोण नातलग तुमच्याबरोबर नातलग असतील ना?
हो, होते, पण काय एवढं आता आठवत नाही.
आठवत नाहीये. ठीक आहे, नका बोलू. या सगळ्या विषयानंतर तुम्हाला माहिती आहे का की बाकीचे कसे आहेत? नाही माहिती. ठीक आहे, काळजी घ्या. काय बेटा?
निशांत दत्तात्रय लोंढे.
बरं, काल त्या गाडीत तू होतास?
हा.
कोणाबरोबर होतास?
मम्मी संग.
मम्मी संग. कुठं चालला होतास बेटा?
कुंडेश्वरला.
कुंडेश्वरला देवाला चालला होता?
हा.
बर.
मला एक सांग, ऍक्सिडेंट कसा झाला तुला आठवतंय का रे?
हा.
कसा झाला?
आम्ही वर चाललो होतो, गाडी घसरली, माग आली आणि पडली.
थांबा एक मिनिट, थांबा दोन मिनिट.
पडली. किती पलट्या खाल्ल्या काही आठवतंय?
हा. नाही.
नाही आठवत. ठीक आहे. तुला नंतर कोणी आणलं हे आठवतंय?
नाही.
नाही ना? गाडीत एकूण किती जण होते रे बेटा?
अं, मला नाही येत.
तरी एक अंदाज?
किती बायका असतील तरी?
हा,
अं, पंधरा वीस.
बरं बरं, ठीक आहे, हरकत नाही. बरं, अजून एक सांग मला, तू कितवीत जातोस?
दुसरीत.
दुसरीत जातो. गाडी किती वेळा पलटली असं काय आठवतंय?
मग कशी पडली तसं कसे आठवत आहे?
तुला कुठं कुठं लागले बेटा?
इथं आणि इथं हाताला.
बरं. तुझी मम्मी तर तुझी नातलग आहे, अजून कोण कोण नातेवाईक होतं काही माहिती आहे तुला?
नाही.
तुझं कोणीतरी नातेवाईक असेल ना आपल्या पापळवाडीत कोणीतरी तुझं अजून कोणीतरी नात्यात
नव्हतं.
तुमच्या घरातलं असं कोण होतं अजून? मम्मी आणि तू आणि जवळच अजून?
अं, मला नाही माहित.
आत्या आजी असं नाही ना?
कोलाय होती संग, आई होती कोलाय.
कलू आई होती संग पण नाही त्याची चुलती.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं, चुलती होत्या.
आजी, हा. हा, आजी होती त्यांची.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष जयवंतराव टाकळकर, सर्व प्रकारचे सिव्हिल वर्क कॉन्ट्रॅक्टर व architecture drawing planner, Mangalmurti construction company, Mangalmurti petroleum, Mangalmurti builders and developers. संपर्क नऊ आठ दोन दोन शून्य पाच तीन सात शून्य सात.
खेड तालुक्याच्या इतिहासातील सर्वात काळा दिवस म्हणून कालचा दिवस सोमवारचा ठरला जाईल. एकाच वेळी एकाच छोट्याशा वाडीत, पाईटजवळच्या पापळवाडीत काल दहा जणांना अग्नी दिला गेला. त्यावेळेस प्रचंड टाहो फोडत त्या सर्वांच्या नातेवाईकांनी आपल्या नातलगांना अग्नी दिल्यानंतर टाहो फोडला, दुःख व्यक्त केले. हे दुःख कधीही भरून न निघणारे आहे. मी आत्ताच शिवतीर्थ हॉस्पिटलमध्ये आहे. शिवतीर्थ हॉस्पिटलमधील सहा पेशंट आहेत, चार I C यूमध्ये आहेत, दोन जनरल वॉर्डमध्ये. त्यातला एक सात वर्षाचा मुलगा आहे, आपण त्याच्याशी आत्ता बोललो सुद्धा. मी त्या मुलाशी बोलल्यानंतर कळलं आणि त्या मुलीशी सुद्धा बोलल्यानंतर कळलं, एकवीस वर्षीय मुलीशी बोलल्यानंतर कळलं, त्यांना काल काय झालं हे अजूनसुद्धा माहिती नाही आहे. कमीत कमी पस्तीस ते सदोतीस महिला एका छोट्या पिकअपमध्ये होत्या. छोट्या पिकअपमधील त्या महिला अपघात झाल्यानंतर कित्येक आत्ता कांबळे हॉस्पिटलमध्ये पुण्यात तीन आहेत, ब भोसरीला तीन आहेत, काही बांबळेंकडे आहेत, काही आत्ता शिवतीर्थमध्ये आहेत. या सगळ्यांशी काही लोकांशी बोलल्यानंतर जाणवलं की त्यांना काल काय झालं हे माहितीसुद्धा नाही आहे आणि त्यांनी त्यांच्या जवळचे तब्बल दहा नातलग गमावलेत. भलेही पंतप्रधान कार्यालयाने मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये देण्याचे मान्य कबूल केलेले आहे, ते मिळतील सुद्धा. जखमींना पन्नास हजार प्रत्येकी मिळतील किंवा मुख्यमंत्री कार्यालयाकडून मृतांच्या नातेवाईकांना चार लाख रुपये मदत जाहीर झालेली आहे आणि जे जखमी आहेत त्यांना उपचार मोफत केले जाणार आहेत. मात्र जे घडतंय ते ठीक आहे का? खेड तालुक्याने याच्या आधी पण वाईट वाईट घटनांचा अनुभव घेतलेला आहे किंवा असे अपघात राज्यात बऱ्याच ठिकाणी होत असतात, यावर अंकुश लावणार कोण? काल जेव्हा प्रशासनावर ही गोष्ट ढकलण्याचा प्रयत्न केला गेला तेव्हा काहींनी विचारण्याचा प्रयत्न केला की प्रशासनाची चुकी काय, काय संबंध आला, तेव्हा मला स्पष्ट शब्दात सांगावेसे वाटते की जर प्रशासनाची चुकी नाही तर मग चुकी कोणाची? ग्रामीण भागात जर एका छोट्याशा गाडीत ज्याच्यात किराणा आणला जातो, किराणा भरला जातो, त्याच्यात अडीच हजार किलोची तब्बल सदोतीस ते चाळीस माणसं भरून पुढे नेली जातात आणि ती गाडी जेव्हा मोकळी होते, ताबा सुटतो, ती गाडी मागं येते आणि तब्बल दीडशे फूट खोल दरीत जाते. खोल दरीत ती कित्येक पलट्या खाऊन पडते आणि त्यातली दहा ते अकरा लोक, दहा दहा लोक जातात. काही लोक अजून सुद्धा गंभीर अवस्थेत उपचार घेत आहेत. इथे चार लोक आता उपचार घेत आहेत I C यूमध्ये, त्यापैकी तीन गंभीर आहेत असं सुद्धा कळतंय. ठीक आहे, त्यांना काही होणार नाही, डॉक्टर त्यांच्या शर्थीने प्रयत्न करतायत, मात्र जे होतंय ते थांबणार कधी हा प्रश्न नक्कीच उपस्थित होतो. कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना के एस बी कन्स्ट्रक्शन्स म्हणजे कॉन्ट्रॅक्टर किशोर संपत बालखरे यांच्याकडून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. संपर्क सात शून्य दोन शून्य आठ दोन एक चार एक नऊ.